नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 5 मे सायंकाळचे 7 वाजलेत. पाहूयात 6 ते 12 मे या दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुमच्या अशा कमेंट येत आहेत की राजकीय पक्षांच्या जाहिराती आहेत त्या तुम्हाला दिसत आहेत चॅनलवरती, तर त्या ज्या जाहिराती आहेत ते यूट्यूब लावत असतं. आपला त्या जाहिरातींशी काहीच संबंध नाही की आपण असं ठरवू शकत नाही की कोणती जाहिरात लावायची कोणती नाही, किंवा आपण कोणत्याही पक्षाची जाहिरात आपल्या या चॅनलवरती करत नाहीत याची तुम्ही म्हणजे आपण कोणत्याही पक्षाची जाहिरात या ठिकाणी करत नाही याची तुम्ही हे तुम्ही लक्षात ठेवा. बाकी जर आपण पाहिलं की सध्या राज्यात ढगाळलेलं वातावरण हळूहळू पुन्हा एकदा पाहायला मिळू लागले. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सातारा, सांगली या ठिकाणी किंवा धाराशिवच्या भागांमध्ये हलकसं ढग आज पाहायला मिळालेलं आहेत. त्यानंतर इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्गचे काही भाग किंवा गोव्याच्या भागांमध्ये सुद्धा काही प्रमाणात ढग पाहायला मिळत आहेत. आणि या आठवड्यात आपल्याला राज्यात अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. सुरुवात उद्यापासूनच होईल. उद्या धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग विखुरलेल्या स्वरूपात स्थानिक पातळीवर ढग निर्मिती होऊन हलका गडगडाट आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस सार्वत्रिक नसेल. तसेच चंद्रपूर, गडचिरोलीचे दक्षिणेकडील भाग असतील, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, नांदेडच्या दक्षिणेकडील एखाद्या भागांमध्ये आपल्याला उद्या कदाचित हलका गडगडाट किंवा हलका पाऊस पाहायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त उद्या म्हणजे सोमवारसाठी विशेष पावसाचे अंदाज किंवा इशारे नाहीत. उष्णतेचे लाटेचे इशारे आहेत, जसं की अकोला असेल, त्यानंतर चंद्रपूरचा भाग आहे, वर्ध्याचा भाग आहे, सोलापूरचे भाग आहेत. उष्ण लाटा एक दुसऱ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर मंगळवारसाठी जर आपण अंदाज पाहिला तर मंगळवारी या ठिकाणी गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, लातूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. हा जो आपण अंदाज पाहतोय हा खूप लांबचा अंदाज आहे आणि हा उन्हाळी पावसाचा काळ आहे किंवा थोडासा ऋतुबदलाचा आता काळ येऊ लागलेला आहे, त्यामुळे हवामानाच्या अंदाजात थोडीशी जी काय अचूकता आहे ती कमी होऊ शकते. पण तरीसुद्धा आपण दररोज तुम्हाला अपडेट्स देऊच, ते अपडेट्ससुद्धा पाहत चला, जेणेकरून तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होईल. या व्यतिरिक्त उद्या हे काही जिल्हे सांगितले, या व्यतिरिक्त विशेष पावसाचा अंदाज नाही. त्यानंतर बुधवारसाठी जर पाहिलं तर बुधवारीसुद्धा विदर्भातील पूर्वेकडील भाग, मराठवाड्यातील दक्षिणेकडील भागांमध्ये आपल्याला मेघगर्जनेसह पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर साधारणतः गुरुवार जर पाहिलं, गुरुवारी पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्राच्या आसपास स्थानिक पातळीवर जर ढग निर्माण झाले तर हलका गडगडाट आणि हलका पाऊस होऊ शकतो. तसेच गुरुवारीच विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये किंवा मराठवाड्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये आपल्याला गडगडाटी पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. त्यानंतर शुक्रवारचा जर आपण अंदाज पाहिला तर शुक्रवारी मध्य महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वाढते. मग नंदुरबार, धुळेपासून ते नाशिक, नगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या पट्ट्यात विविध ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग विकसित होतील आणि पावसाची शक्यता राहील. तर त्यातला एखादा ढग मराठवाड्याच्या आसपास आला तर मराठवाडा विभागात एखाद्या पट्ट्यामध्ये हलका गडगडाट होऊ शकतो. या व्यतिरिक्त विदर्भातही पूर्वेकडील भागांमध्ये हलका गडगडाट स्थानिक पातळीवर ढग निर्मिती होऊन पाहायला मिळेल. शुक्रवारनंतर शनिवार रविवारी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव या पट्ट्यात वाढते. मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊसही होऊ शकतो. तर पुणे, नाशिक नगरचा भाग असेल, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, धुळेच्या आसपास उत्तर महाराष्ट्राचे भाग असेल, विखुरलेला गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला शनिवार रविवारसाठी पाहायला मिळू शकते. तसेच मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे जे काही घाटाच्या आसपासचे भाग आहेत या ठिकाणी सुद्धा आपल्याला गडगडाटी पावसाची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यानच्या काळामध्ये विदर्भ मराठवाड्यातील क्वचितच एखाद्या भागांमध्ये आपल्याला स्थानिक पातळीवरती ढग निर्मिती होऊन गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळू शकतो. या अंदाजामध्ये बदल अपेक्षित आहेत, ते बदल आपण वेळोवेळी तुम्हाला कळवू. बाकी दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.